आपलं छोटंसं घर असावं ही प्रत्येकाची इच्छा असते, पण कामानिमित्त किंवा नोकरी व्यवसाय यानिमित्त काहींना घरापासून दूर राहावे लागते. अशावेळी नवीन शहरात आपल्याला राहण्यासाठी नीट व्यवस्था पाहावी लागते. काही जण आपल्या नातेवाईक मित्रांकडे राहतात, तर काही जण भाड्याने रूम करून राहतात. पण एक व्यक्ती या सर्व भानगडीत न पडता रस्त्याच्या कडेला त्याने एक असं जुगाडू घर बांधले आहे, जे पाहून तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल की या वस्तूपासून कोणी घर बनवेल. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्यापैकी अनेकांच्या घरात पाणी साठवण्यासाठी बाथरूमवर एक टाकी असेल. काही लोकांच्या घरात एक टाकी असू शकते, तर काहींच्या घरात दोन किंवा तीन टाक्या असू शकतात. मात्र प्रत्येकाच्या घरात बसवलेल्या या टाकीत तुम्हाला पाणीच पाहायला मिळते. पण या टाकीपासूनच कोणी घर बनवण्याचा विचार कधी केला आहे का? सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका रस्त्याच्या कडेला पाण्याची एक भली मोठी टाकी दिसत आहे. या टाकीचा काही भाग कापून त्यात जाण्यासाठी एक दरवाजा बनवला आहे. टाकीच्या आत अंथरूण पसरवलेले दिसत आहे. अशा प्रकारे त्या व्यक्तीने घर बांधण्याचे टेन्शन नको म्हणून चक्क पाण्याच्या टाकीचे रूपांतर घरात केले आहे. तुम्हाला हा जुगाड व्हिडिओ कसा वाटला?